नमस्कार, मी पंजाब डख, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट कुगली धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून जर शेतकऱ्यांसाठी परत परत एक अंदाज पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये जवळपास 11 फेब्रुवारी, 12, 13, 14च्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. जर या एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये हा पाऊस फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे. म्हणजे या दोन भागामध्ये पडणार. पूर्व विदर्भात 6 जिल्हे, पश्चिम विदर्भात 5 जिल्हे. म्हणून हे केवळ फक्त अंदाज पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यासाठी लागू होत आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये सांगायचं झालं तर 11, 12, 13, 14 फेब्रुवारी दरम्यान नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.